ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये चिमुरड्या मुलींवर अत्याचार करण्यात आले. अवघ्या 4 वर्षांच्या मुलीवर शाळेमध्ये अत्याचार केल्यामुळे बदलापूरकर संतप्त झालेत. पोलिसांनी तक्रारीची दखल न घेता उलट मुलींच्या पालकांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून घेतल्यामुळे संतापाची लाट उसळली. दिवसभर आंदोलकांनी या घटनेच्या विरोधात बदलापूर स्थानकावर चक्काजाम केला. या प्रकरणाचे पडसाद आता पुण्यामध्ये उमटू लागलेत. पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटानं या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन केलंय. या आंदोलनास्थळी खासदार सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या. बदलापूरमध्ये अत्याचाराची घटना झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने योग्य पावले उचलली नाहीत, त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विरोधकांनी टीकास्त्र डागले. पुण्यामध्ये शरद पवार गटानं खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडलंय. यावेळी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह सर्व कार्यकर्ते आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. शरद पवार गटाच्या सर्व नेत्यांनी महायुतीच्या राज्य सरकारवर जहरी टीका केली आहे. तसेच या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी आणि घोषणाही केली आहे. या आंदोलनावेळी सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. सुप्रिया सुळे म्हणाल्या, हे सरकार फक्त खुर्चीप्रिय सरकार आहे. सरकारला सर्वसामान्य मायबाप जनता, महागाई, बेरोजगारी यात अजिबात रस नाही. 12 ते 18 तास पालक केस रजिस्टर करायला वणवण फिरत होते. हे आंदोलन झालं नसतं तर ही घटना कधीच बाहेर आली नसती. मी माध्यमांचे आभार मानते. महिला सशक्तीकरण, सुरक्षा, महिलांच्या भावना यांना समजल्या नाहीत. आम्हाला पैसे नको आहेत. आमच्या लेकी, बहिणी, सुना सगळ्यांची सुरक्षा आम्हाला जास्त प्रिय आहे. शिक्षण मंत्री काय करत आहेत? घर फोडा, पक्ष फोडा हे जरा थोडे थोडे दिवस. शिक्षण मंत्री काय करत आहेत? घर फोडा, पक्ष फोडा हे जरा थोडे थोडे दिवस बाजूला ठेवा. सरकार काय करत आहे, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला आहे.